नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. सोलापूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टुडंट असोसिएशन व दयानंद कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने नोकरी भरती मेळावा यशस्वी. सोलापूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टुडंट अँड youth association व दयानंद कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने नोकरी भरती मेळावा यशस्वी करण्यात आला. यावेळी 45 युवक व युवतींना नोकरीचे पत्र देण्यात आले. सोलापूर शहर व जिल्ह्यातील वाढती बेरोजगारी आणि पदवीधर तसेच 12वी उत्तीर्ण युवकांची संख्या लक्षात घेता या मेळाव्याचे आयोजन टाटा मोटर्स कंपनीच्या माध्यमातून करण्यात आले होते. या भरती मेळाव्यातून 45 युवक युवतींना टाटा मोटर्स कंपनीत नोकरीची संधी प्राप्त झाली असून त्यांना नोकरीचे ऑफर लेटर प्रदान करण्यात आले. या मेळाव्यामुळे बेरोजगार युवकांना रोजगाराच्या नव्या संधी उपलब्ध झाल्या असून त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हा एक महत्त्वाचा टप्पा ठरला आहे. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यूथ असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष उत्तम नवघरे, दयानंद कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर क्षीरसागर यांनी मार्गदर्शन केले. टाटा मोटर्सच्या क्विस कॉर्प येथील अधिकारी प्रकाश पवार यांनी मुलाखती घेऊन निवड प्रक्रिया पारदर्शकपणे पार पाडली. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टुडंट्स असोसिएशनचे मोहसिन मोकाशी, अतिक अरब, अबुबकर उस्ताद व दयानंद कॉलेजचे शिक्षक व कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, माझे नाव ऋतुजा सुरवसे. मी दयानंद कॉलेजची विद्यार्थिनी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्टुडंट असोसिएशनचे उत्तम भैया नवगिरे आणि दयानंद कॉलेजच्या वतीने एक रोजगार मेळावा आयोजित करण्यात आला होता. त्यानुसार प्रत्येक विद्यार्थ्याला रोजगाराची संधी प्राप्त झाली. त्याबद्दल टाटा मोटर्सचे आणि सर्वांचे मी आभार व्यक्त करते.
नमस्कार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टुडंट असोसिएशन व दयानंद कॉलेज यांच्या वतीने नोकरी मेळावा आयोजित करण्यात आला होता. इथं असलेल्या सर्व विद्यार्थ्यांना ऑफर लेटर मिळाले. टाटा मोटर्स यांनी आम्हाला नोकरी दिल्याबद्दल धन्यवाद.